दशांश अपूर्णांकांची बेरीज कशी करायची आणि वजाबाकी कशी करायची ते आपण शिकलेलो आहोत. आज आपण या दोन्हीची शाब्दिक उदाहरणं बघणार आहोत. म्हणजे उदाहरणांमधले शब्द बघून त्यांचा अर्थ समजून आपण ठरवायचं की बेरीज करायची की वजाबाकी करायची. पहिलं उदाहरण बघूया. राहुल सायकलने घरून वाचनालयात एक दशांश चिन्ह आठ पाच किलोमीटर, किलोमीटरला आपण थोडक्यात किमी असं पण लिहितो, तर घरून वाचनालयात एक दशांश चिन्ह आठ पाच किंवा एक पूर्णांक पंच्याऐंशी शतांश किलोमीटर, वाचनालयातून पोस्टात शून्य दशांश चिन्ह पाच तीन पाच किलोमीटर आणि पोस्टातून घरी दोन दशांश चिन्ह सात किलोमीटर गेला, तर त्याने एकूण किती अंतर सायकल चालवली? आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी वेगळी वेगळी अंतरं दिलेली आहेत ती आपण एकाखाली एक लिहूया. घर ते वाचनालय अंतर आहे एक दशांश चिन्ह आठ पाच, वाचनालय ते पोस्ट अंतर आहे शून्य दशांश चिन्ह पाच तीन पाच आणि पोस्ट ते घर अंतर आहे दोन दशांश चिन्ह सात. सगळी अंतरं किलोमीटरमध्ये आहेत म्हणून मी त्याच्यापुढे किलोमीटर असं वेगळं काही लिहिलेलं नाही. आता आपण गणिताकडे नीट पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की इथे हे अंतर आणि ते अंतर आणि ते अंतर असं लिहिलेलं आहे. जेव्हा असं आणि येतं आणि एका ठिकाणी जिथे मी स्वल्पविराम स्वल्पविरामाच्या खाली रेख ओढलेली आहे तो स्वल्पविराम हा सुद्धा आणि सारखाच वापरलेला आहे. तर जिथे असं आणि आहे किंवा शेवटी म्हणलं की एकूण किती आहे, अशा वेळेला आणि आणि एकूण म्हणजे गोष्टी एकत्र करायच्या. गोष्टी जेव्हा एकत्र करायच्या असतात तेव्हा बेरीज करायची असते. समजा मी असं म्हणाले की मला एवढे पैसे मिळाले आणि तेवढे मिळाले आणि तेवढे मिळाले, तर एकूण किती मिळाले, तर सुद्धा बेरजेचं उदाहरण होईल. जेव्हाही आपण वेगळ्या वेगळ्या गोष्टी एकत्र आणतो किंवा एकूण किती असं म्हणतो तेव्हा ते उदाहरण हे बेरजेचं असतं. मग आता आपण ही तिन्ही अंतरं एकत्र करणार आहोत, एकूण अंतर करणार आहोत, म्हणून बेरीज करूया. बेरीज करायची म्हणून तीनही दशांश अपूर्णांक बरोबर एकाखाली एक लिहिलेले आहेत. सर्व दशांश चिन्ह ही उभ्या ओळीमध्ये एका ओळीत आहेत आणि लांबी सारखी करण्यासाठी मी काही ठिकाणी शेवटी जास्तीची शून्य पण लिहिलेली आहेत. मग बेरीज करूया. शून्य अधिक पाच अधिक शून्य पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि पाच तेरा आणि सात वीस. मग खाली शून्य लिहायचे, दोन हातचा आला पुढे घेतलेला आहे, दोन अधिक एक तीन अधिक दोन पाच, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे पाच दशांश चिन्ह शून्य आठ पाच किंवा पाच पूर्णांक पंच्याऐंशी सहस्त्रांश. म्हणजेच राहुलने एकूण किती अंतर सायकल चालवली, तर राहुलने एकूण पाच पूर्णांक पंच्याऐंशी सहस्त्रांश किंवा पाच दशांश चिन्ह शून्य आठ पाच किलोमीटर एवढी सायकल चालवली. आता पुढचं उदाहरण बघूया. दोन दशांश चिन्ह तीन किंवा दोन पूर्णांक तीन दशांश मीटर लांबीची दोरी घेतली आणि त्यातली शून्य दशांश चिन्ह सात पाच मीटर कापून टाकली. पुन्हा एकदा इथे मी हा मीटरसाठी थोडक्यात लिहिलेला आहे. तर किती लांबीची दोरी उरेल? पुन्हा एकदा आपण आपल्याला ज्या वेगळ्या वेगळ्या लांब्या दिलेल्या आहेत त्या एकाखाली एक लांबी ती लिहूया. दोरीची आधीची लांबी आहे दोन दशांश चिन्ह तीन आणि किती भाग कापलेला आहे तर कापलेला भाग आहे शून्य दशांश चिन्ह सात पाच. आता उदाहरणाकडे नीट बघूया काय काय शब्द आहेत इथे. तर कापून टाकली, किती उरेल. जेव्हा एखादी गोष्ट कापून टाकली, काढून टाकली, देऊन टाकली असं असतं तेव्हा वजाबाकी असते. म्हणजे समजा ह्या उदाहरणाऐवजी असं उदाहरण असतं की एखाद्या मोठ्या बरणीमध्ये पुष्कळ दूध आहे आणि त्यातलं थोडंसं दूध वापरलं तर किती उरलं, तरीसुद्धा काय होईल, वजाबाकी. वापरलं, देऊन टाकलं, काढून टाकलं, ओतलं, खर्च केलं, या सगळ्या वजाबाक्या आहेत. आणि वजाबाकीचं उत्तर म्हणजे किती उरेल, किती शिल्लक राहील. जेव्हा उरतं, शिल्लक राहतं तेव्हा ते वजाबाकीचं उत्तर असतं. मग आता आपण वजाबाकी करूया. दशांश अपूर्णांक बरोबर एकाखाली एक लिहिलेले आहेत. लांबी सारखी करण्यासाठी पहिल्या दशांश अपूर्णांकामध्ये मी शेवटी जास्तीचं शून्य दिलेलं आहे. मग आता वजाबाकी करू. शून्य वजा पाच, शून्यातून पाच जात नाहीत, मग आपण हातचा घेणार आहोत. तीन मधून एक हातचा घेतला, तीनचे झाले दोन, शून्याचे झाले दहा. दहा वजा पाच बरोबर पाच. आता पुन्हा दोन मधून सात जाणार नाहीयेत, मग पुढच्या दोन मधून एक हातचा घेऊया. दोनचे झाले एक आणि या दोनचे झाले बारा. बारा वजा सात बरोबर पाच आणि एक वजा शून्य बरोबर एक, म्हणजे उत्तर आलेलं आहे एक दशांश चिन्ह पाच पाच किंवा एक पूर्णांक पंचावन्न शतांश. याचाच अर्थ किती लांबीची दोरी उरेल किंवा उरलेला भाग किती लांबीचा असेल तर एक दशांश चिन्ह पाच पाच मीटर लांबीचा दोरीचा भाग उरेल.